WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
माध्यमांचा वापर आपण अमर्यादित करू लागलो आहे. आपण त्याच्या आहारी गेल्याने बेजबाबदारपणा वाढला आहे. दुसऱ्यांचे स्टेटस पाहण्यात आपणास समाधान लाभत आहे असा वेळ वाया घालवण्यापेक्षा स्वतःच स्टेटस सिम्बॉल बना, यासाठी तसे कार्यरत व्हा, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर यांनी केले. आंतरभारती शिक्षण मंडळाच्या वतीने कोरगावकर हायस्कूल येथे आयोजित सत्तावन्नाव्या प्रभाकरपंत कोरगावकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित व्याख्यानात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष जिनरत्न रोटे होते. जत्राटकर पुढे म्हणाले की संदेश फॉरवर्डची मर्दुमकी गाजवण्यापेक्षा क्रिएटिव्ह होऊन कौशल्य दाखवा. माध्यमांचे विश्व उन्नत असून प्रत्येकास समजण्याइतके माध्यमभान असावयास हवे. जेन झीच्या उद्रेकास माध्यमांवरील निर्बंध आणि त्यातून अराजकतेचा उगम यावरही त्यांनी सविस्तर भाष्य केले. प्रभाकर पंतांच्या कार्याचा जागर करतानाच कोल्हापूरच्या सामाजिक आणि आर्थिक विकासातही कोरगावकरांचा सिंहाचा वाटा असून त्यांच्या पुढच्या पिढीत ही दानशूरता प्रवाहित झाल्याचे दिसत आहे. अलीकडच्या नफेखोरीच्या काळात प्रभाकर पंत होणं ही सोपी गोष्ट राहिलेली नाही, असेही त्यांनी विविध दाखल्यांद्वारे स्पष्ट केले. प्रारंभी जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर यांचा सत्कार उपाध्यक्ष जिनरत्न रोटे यांनी केला. प्रभाकर पंतांच्या पुतळ्यास पाहुण्यांनी आणि मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमस्थळी साने गुरुजी आणि प्रभाकर पंत कोरगावकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संस्था सचिव एम एस पाटोळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. भरत अलगवडर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. जिनरत्न रोटे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. सरिता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गीत मंचच्या विद्यार्थ्यांनी विविध भाषेतील खरा तो एकच धर्म हाही प्रार्थना सादर करून वातावरण निर्मिती केली. तृप्ती रावराणे यांनी सूत्रसंचालन केले. कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी अध्यक्षा सुचेता कोरगावकर, कार्याध्यक्ष पल्लवी कोरगावकर, संचालक नेहा कानपेकर, भरत लाटकर, हसन देसाई, तन्मयी कोरगावकर, पर्यवेक्षिका सुरेखा पवार यांच्यासह आंतरभारतीच्या विविध ज्ञानशाखेतील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.